कुंभारवाड्यातील गोल देवळावरून आता नव्या वादाला तोंड फुटलंय. देवळाबाहेर आमदारांचा फोटो लावल्यानं भाविक नाराज आहेत. Congress आमदाराविरोधात हिंदुत्ववादी संघटनेनं आता इशारा दिलाय. गोल देऊळ बाहेरील आमदार अमीन पटेल यांच्या फोटोला विरोध हिंदुत्ववादी कार्यकर्ते सनी सानप यांनी केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी इशारा सुद्धा दिलाय. देवळासमोरील फोटो तात्काळ काढून दुसऱ्या ठिकाणी लावण्याची मागणी केली आहे.
हर हर महादेव. मी या गोलदेऊळ मंदिरामध्ये उभा आहे. तुम्ही माझ्या जर मागे बघाल तर स्थानिक आमदारांनी सुशोभीकरणाच्या नावाखाली जो हा बोर्ड लावलाय, या बोर्डावरती तुम्ही जर बघाल तर या अमीन पटेलांचा फोटो आणि खालती त्यांचं नाव लिहिलेलं आहे. तर माझा या स्थानिक आमदारांना प्रश्न आहे की येणाऱ्या जाणाऱ्या हिंदू बांधवांनी या फोटोकडे बघून नतमस्तक व्हायचंय का? मंदिराकडे बघून आमचे हिंदू बांधव जे नतमस्तक होतात ते तुमच्या फोटोकडे बघून नतमस्तक व्हायचंय का? तर माझा स्थानिक प्रशासनाला विनंती आहे की तुम्ही ताबडतोब हा बोर्ड काढावा, नाहीतर हिंदू बांधव म्हणून आम्ही या ठिकाणी तीव्र आंदोलन करू.